खेड तालुक्यातील एकशे बासष्ट ग्रामपंचायतीपैकी पूर्वी काढण्यात आलेल्या सोडती तशाच ठेवून उर्वरित एकशे तीन ग्रामपंचायतीच्या आरक्षण सोडती काढण्यात आल्या. बत्तीस ग्रामपंचायती नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षण झाले आहे, तर एकाहत्तर ग्रामपंचायती सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झाल्या आहेत. राजगुरुनगर येथे खेड पंचायत समितीच्या सभागृहात सदरची सोडत काढण्यात आली. यावेळी तहसीलदार प्रशांत बेडसे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठ्याद्वारे आरक्षण काढण्यात आले. तालुक्यातील विविध राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी यांनी सरपंच पदाच्या सोडतीकडे पाठ फिरवली, तर काही निवडक गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्यांचे समर्थक आरक्षण सोडतीला उपस्थित होते. महिलांसाठी सरपंच पद पन्नास टक्के आरक्षित असतानाही महिलांनी या आरक्षण सोडतीकडे पाठ फिरवली. सरपंच पदाचे आरक्षण सोडत पुढीलप्रमाणे: नागरिकांचा मागास प्रवर्ग देवोशी, कनेरसर, करंजविहिरे, रोहकल, वाडा, कडधे, मोई, निमगाव, पिंपरी बुद्रुक, भांबोली, हेद्रुज, चांडोली, बिरदवडी, सांडभोरवाडी, वरुडे, महिला राखीव, साबळेवाडी, कोयाळीतर्फे वाडा, वाकी खुर्द, कान्हेवाडी बुद्रुक, शिरोली, रासे, मेदनकरवाडी, दौंडकरवाडी, शिवे, भोसे, वाजवणे, चिंचबाईवाडी, वरची भांबूरवाडी, कुरकुंडी, कान्हेवाडीतर्फे चाकण, सातकरस्थळ, जवळके बुद्रुक. सर्वसाधारण साबुर्डी, बीबी, बहिरवाडी, वेताळे, एनिये खुर्द, तळवडे, वाघू, मोहकल, विराम, कोळिये, वासुली, रेटवडी, सांगुर्डी, पाळूळ, mahalunge, पांगरी, केळगाव, चिंबडी, कुरुळी, अनावळे, शेलगाव, काळूस, बहुळ, टाकळकरवाडी, मांजरेवाडी, आखरवाडी, राक्षेवाडी, कोरेगाव बुद्रुक, कुडे खुर्द, गाडकवाडी, संतोषनगर येलवाडी, कोरेगाव खुर्द, आंबोली, चऱ्होली खुर्द, पूर, सर्वसाधारण महिला राखीव, जैदवाडी, आसखेड खुर्द, वराळे, औदर, गोसासी, रानमळा, दोंदे, देशमुखवाडी, शेलू, कमान, कडूस, वाळद, वडगाव पाटोळे, गोनवडी, धानोरे, होलेवाडी, गोलेगाव, एनिये बुद्रुक, चिंचोशी, वाफगाव, कोयाळीतर्फे चाकण, पिंपळगावतर्फे खेड. दरम्यान यापूर्वी तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतीची काढण्यात आलेली आरक्षणे न बदलता तशीच जाहीर करण्यात आली आहेत ती पुढीलप्रमाणे: अनुसूचित जमाती एकलहरे, खरोशी, गोरेगाव, डेहणे, भोमाळे, मोरोशी, वांद्रा, शिरगाव, साकुर्डी, सुरकुंडी, दराकवाडी, नाणेकरवाडी, तुकाईवाडी, अहिरे, आडगाव. अनुसूचित जमाती महिला आव्हाट, खरपूड, कुडे बुद्रुक, घोटवडी, टोकावडे, धामणगाव खुर्द, धुवोली, नायफड, परसूल, भोरगिरी, शेंदुर्ली, आंबू, मिरजेवाडी, दावडी, गारगोटवाडी, खरपुडी खुर्द, औंढे. अनुसूचित जाती वहागाव, कळमोडी, चिखलगाव, तिफनवाडी. अनुसूचित जाती महिला चास, निघोजे, मरकळ, शिंदे आणि सुपे. यापूर्वी खेड तालुक्यातील अठरा ग्रामपंचायतीची सरपंचपद आरक्षण सोडती जिल्हाधिकारी कार्यालयात काढण्यात आल्या होत्या. यामध्ये खराबवाडी, जवळके खुर्द.